नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रीतम निकम आपल्या भोंगा या यूट्यूब चॅनलच्या पहिल्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज निसर्गाच्या सानिध्यात, निसर्गाच्या कुशीत असलेल्या धुळे जिल्ह्यातल्या साक्री तालुक्यातील बारीपाडा या गावी आपण आलेलो आहोत. खरं तर बारीपाडा हे गाव नेहमीच चर्चेत असलेलं आहे. याच्यात चर्चेला विशेष कारण सुद्धा भारतभर जगभर सुप्रसिद्ध असलेलं हे गाव आहे. या चर्चेचं प्रमुख बिंदू असलेले चैत्रामजी पवार, ज्यांना नुकताच भारत सरकारचा अत्यंत मानाचा समजला जाणारा पद्मश्री पुरस्कार काही दिवसांपूर्वी प्राप्त झालेला आहे. अशा चैत्रामजींशी आपण आज दिलखुलास गप्पा करणार आहोत. त्यांच्या आजपर्यंतच्या केलेल्या कामाबद्दलचं माहिती जाणून घेणार आहोत, जेणेकरून पुढच्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांना त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन भारत राष्ट्र सशक्त करण्यासाठी चांगली एक प्रेरणा मिळेल. म्हणून आपण चैत्रामजींशी आज बोलूयात. नमस्कार चैत्रामजी,
नमस्कार.
तुमच्या या सुंदरशा बारीपाडा गावात आम्ही आज सगळे आलेलो आहोत आणि इथलं जे मनमोहक सुंदर असं दृश्य आहे हे मनाला अति अतिशय भोवणार आहे. या मागे काय पार्श्वभूमी असेल, काय विचार करून तुम्ही हे सगळं सुरू करावं असं तुम्हाला वाटलं?
नाही, आम्ही माझं शिक्षण सुरू असताना गावाकडे ज्यावेळेस येणं व्हायचं त्यावेळेस गावातली जी स्थिती होती खूप खराब होती. म्हणजे व्यसनाचं प्रमाण खूप होतं, शिक्षणाची व्यवस्था नाही, गावामध्ये एक चार किलोमीटर रस्ता नाही, मायग्रेशन जास्त चाललं आहे. हे असंच चालेल तर कसं होणार? आपण म्हणतो की विसाव्या शतकात एकविसाव्या शतकात आपण वाटचाल करतोय, तर हा सगळा जनजाती समाज आहे. आपण जनजाती बहुल म्हणू, आदिवासी म्हणू, वनवासी म्हणू, या समाजाने पण राष्ट्राच्या विकासात थोडाफार हातभार लागला पाहिजे. आणि नेमकं त्यासाठी काय केलं पाहिजे, तर स्वतःचा विकास म्हणजे राष्ट्राचा विकास. तेव्हा आपण स्वतः विकसित होण्यासाठी किंवा स्वतःच्या गरजा भागवण्यासाठी काय करू शकतो, अशा ह्याच्यातनं आम्ही इथं जंगल, जल, जमीन, जन आणि पशुधन अशा पाच बिंदूवर साधारणतः एक्क्याण्णवपासनं वनवासी कल्याणाश्रमाच्या प्रेरणेतनं हे काम सुरू केलं.
ग्रेट. हे वनवासी कल्याण आश्रमाच्या मुळेच तुम्हाला ही सगळी प्रेरणा मिळाली असं म्हणायला हरकत नाही.
आपण तसं म्हणून म्हणू शकतो, पण वनवासी कल्याणाश्रमाने प्रेरणा दिली, दिशा दिली आणि त्याला सातत्य ठेवण्यासाठी गावकऱ्यांची मदत. शेवटी गाव उभं राहिल्यानंतर कुठलीच संस्था संघटना काही करू शकत नाही. त्यामुळे गावाला बरोबर घेऊन चालायचं असेल तर गावकऱ्यांना बरोबर घेतलं पाहिजे. त्यामुळे गावाच्या अडचणी, गावातल्या वयस्कर लोकांचे संपर्क, गावातल्या लोकांच्या मनात आपल्यापाशी जे जल, जंगल, जमीन, जे स्थानिक संसाधने आहेत ते आपण थोडं विकसित करू शकतो का, त्याला सांभाळू शकतो का, पुढच्या पिढीसाठी नेऊ शकतो का, असा हा झालेला प्रयत्न. म्हणजे संस्था आणि गावकरी यांचं एकजीव करून या कामाला गती देणं असा तो प्रयत्न.
बरोबर. नुकताच मागे एक सर्वे एका संस्थेने केला आणि त्याच्यात असं लक्षात आलं की बहात्तर देशांमध्ये हजारो गावांचा सर्वे झाला आणि जगात दुसऱ्या क्रमांकाचं आदर्श गाव कसं असावं तर त्याच्यात बारीपाडाचा उल्लेख आपल्याला सगळ्यांना आढळतो. तर असं काय आपण चांगलं विशेष बारीपाडाने केलेलं आहे की ज्याच्यामुळे आपल्याला भारतभर आणि जगभर गौगवा आपला होतोय?
त्यामध्ये आम्हाला वनवासी कल्याणाश्रमाच्या प्रेरणेतनं जनसेवा फाउंडेशन नावाची एक संस्था काम करत होती आणि त्याला ह्या गावाशी जोडून दिलं.
अच्छा,
त्याच्यामध्ये राहुरी आणि दापोली विद्यापीठातनं कृषीचे प्राध्यापक जे रिटायर झाले होते त्यांनी एकत्र येऊन ही संस्था स्थापन केली. या संस्थेने शेतीमध्ये या लेवलला कांद्या कांद्याचं सीड प्लॉट होऊ शकतं का, छोटे छोटे भाजीपाल्याचे प्लॉट होऊ शकतात, इथं परसबाग बाग होऊ शकतं का, असं शेतीविषयक काम सुरू केलं. आणि यांनी त्या स्पर्धेत नामांकन केलं होतं की ग्रामीण तंत्रज्ञानाचा शोध एखाद्या गावाने, व्यक्तीने, संस्थाने असं काही काम केलं असेल की ज्याच्यामुळे गावातल्या गरजा सुटत आहेत आणि त्याच्यामध्ये आपण त्या स्पर्धेमध्ये बसलो. आपला हेतू पुरस्कार मिळवणं हा नव्हे, पुरस्कारसाठी ज्यांना नामांकन करायचं आहे बारीपाडा त्यांनी करावं. आपलं काम आहे की ह्या समाजाने स्वतःचा विकास करता करता आपल्या परिसरासाठी काय चांगला संदेश देऊ शकतात, राष्ट्रविकास हा पुढचा टप्पा असू शकतो. हे करण्यासाठी गाव संघटित झाला आणि त्याच्यामध्ये आम्ही मी मागाशी म्हटल्याप्रमाणे जंगल, जल, जमीन, जन आणि पशुधन हे जे सूत्र विकसित केलं, हे हे कसं आहे की हे सगळे स्थानिक संसाधन आहेत, आपल्याला बाहेरून आयात करायची गरज नाही.
बरोबर.
आपण म्हणतो की आपल्याकडलं जंगल संपलंय, आपल्याकडे जल संपलंय, आपल्याकडे शेती खूप विस्कळीत झाली, पण मला असं वाटतं की अजून ते शिल्लक आहे. या सगळ्या गोष्टींना आपण एकत्र मोठ बांधून सातत्याने याच्यावर प्रयत्न करून स्वतः वापरता वापरता आपण आपल्या पुढच्या पिढीसाठी याचं रिझर्वेशन करू शकतो का? म्हणजे काय म्हणूया आपण की तो एक शब्द आहे की स्वावलंबन करायचं असेल तर आपल्याला तीन बिंदूंवर लक्ष द्यायला लागेल.
बरोबर.
ते म्हणजे स्थानिक संसाधनांना सांभाळण्यासाठीचा तो प्रयत्न आहे, तर त्याला आपण टार्गेट करून हा सगळा विषय चालला आहे. त्याला संरक्षण, संवर्धन आणि पुनर्निर्माण हे तीन बिंदू आहेत. का त्यात आपण ओरडायचं नाही, आपण ह्या सगळ्या साध संसाधनांचा वापर करता करता पुढच्या पिढीकडे ते कसं नेता येईल असा एक प्रयत्न चालला आहे.
बरोबर. हे सगळं काम तुम्ही जवळपास एकोणावीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव पासून उभं करण्याचा प्रयत्न करतायत. तर हा एक्क्याण्णव ब्याण्णवचा काळ आणि साक्री तालुक्यातला जवळपास हा पश्चिम पट्ट्याचा परिसर, याच्यामध्ये वेगवेगळ्या लोकांनी अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे नॅरे नॅरेटिव्ह विमर्श पसरवण्याचं काम केलं. याच्यामध्ये तुम्हाला खूप त्रास सुद्धा झाला असेल. याच्यातले काही निवडक प्रसंग किंवा एखादा खूप मोठा प्रसंग तुम्हाला आठवतो?
नाही, आम्ही असं म्हणू की नॅरेटिव्ह पसरवणार त्यांचं काम त्यांनी करावं, आपलं काम आपण करतो. पण आपण ज्या पाच बिंदूंना स्पर्श केला आहे, जंगल, जल, जमीन, जन आणि जनावर, पशुधन, मला असं वाटतं ना ह्या पाच बिंदू ही जगाची गरज आहे.
त्यामुळे याच्यावर किती निगेटिव्ह पसरला तर हे आवश्यक गरज आहे आपल्याला. भविष्यासाठी आपल्याला याच्यावरच संरक्षण करायला लागेल. हे पाच बिंदू जर आपण संरक्षित करू शकलो तर आपलं जीवन सुखेल, माणसाचं जीवन सुखेल. म्हणून आपण म्हणतो की पर्यावरणावर आधारित शाश्वत विकास, याच्यामध्ये अडचणी येत गेल्यात, पण अडचणी आपण त्या त्या पद्धतीने सोडत गेलो. म्हणजे आम्हाला मुख्य अडचण काय आली की इथलं वन सांभाळायला पंधरा वीस गावातले लोक यायचे मोळ्या बांधायला, त्यांना थांबवणे आमचा मुख्य प्रश्न होता. पण आम्ही संघटित झालो, संघटित झालो आणि याला यश मिळालं. तेव्हा आपण म्हणतो की संघटित हो, म्हणजे एक सूत्र आहे ना, प्रवास केला तर संपर्क आणि संपर्क केला तर संघटन.
बरोबर.
संघटित होऊन हा व्यक्तिगत फायद्याचा विषय नाही. म्हणजे आम्ही असं म्हणू की बारीपाड्यात तयार झाला ऑक्सिजन आम्ही बलूनमध्ये नाही भरू शकत, तर सगळ्यांसाठी. तर हे राष्ट्रीय काम आहे आणि ह्या कामाला विरोध करायचा प्रश्न येत नाही, कारण हा सगळ्यांनी मिळून करायचं काम आहे. मला असं वाटतं की पर्यावरणामधले हे पाच बिंदू आहेत ना, हे माणसाचं जीवन व्यवस्थितपणे जगण्यासाठी आपल्याला संवर्धित करावेच लागतील. त्यामुळे आम्हाला जे विरोध झाले ते आम्ही बाजूला ठेवले, त्याच्यावर चर्चा करणं पण मला वाटतं योग्य नाही. आपण ज्या चांगल्या बाजू आहेत त्या समोर घेऊन त्याला गती देण्याचा प्रयत्न करू शकतो का, आणि तो प्रयत्न आपण इथं करतोय.
बरोबर. या सगळ्या कामाची दिशा आणि आतापर्यंत जे तुम्ही सगळं केलं याच्यामध्ये वनवासी कल्याण आश्रमाची भूमिका खूप मोलाची आणि मार्गदर्शकरित्या राहिलेली आहे. पण वनवासी कल्याण आश्रमाचं काम करत असताना पर्यावरण सांभाळणं आणि त्यातून शाश्वत विकास करणं आणि शाश्वत विकास पर्यावरणाचा म्हणजे राष्ट्रनिर्मिती, ही भावना तुमची कशी दृढ होते?
नाही, कसं आहे की वनवासी कल्याण आश्रम ही एक सेवाभावी संस्था आहे. वनवासी कल्याण आश्रम हे कुठल्याही सरकारकडनं मदत घेत नाही, ही लोकांकडनं डोनेशन मिळवणं आणि त्याच्यावर चालते. त्यामुळे वनवासी कल्याण आश्रमाचा उद्देश काय की अशी गावाच्या गावं स्वतःच्या पायावर उभी करणं आणि त्यांनी स्थानिक संसाधनांचा संवर्धन, संरक्षण आणि पुनर्निर्माण करणं आणि आपल्या गरजा सोडवणं, हा मुख्य उद्देश त्याच्यामध्ये. त्यामुळे वनवासी कल्याण आश्रम एकूण तीन श्रेणीमध्ये विभागले गेले. संघटन श्रेणी, नंतर सेवा श्रेणी, संघटन श्रेणी, सेवा श्रेणी आणि एक श्रेणी मला आठवत नाही. या तीन श्रेणीमध्ये चौदा आयामात आपण काम करतो. वनवासी कल्याण आश्रमाचा मूळ उद्देश आहे की या सगळ्या जनजाती समाजाने आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहावं, स्वतःच्या गरजा स्वतः सोडव्या आणि थोडंफार आपण राष्ट्रासाठी म्हणजे आपल्या अवतीभोवती आपण चांगलं काम काय करू शकतो, हा संदेश, ही दिशा देण्याचं काम वनवासी कल्याण आश्रम करते. त्यामुळे करायचं आहे गावालाच, जे जे गाव असतील, आपण तालुका लेवल पकडू, जिल्हा लेवल पकडू, आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांना एकत्र यायला लागेल आणि आपल्या परिसरामध्ये जी संसाधनं आहेत स्थानिक त्यांना विकसित करणं, असा तो आपल्याला प्रयत्न करायला लागेल.
बरोबर.
मला असं वाटतं की हा एक संदेश कल्याण आश्रम देते ना, तो अशा पद्धतीने आपण पुढे नेला तर एक चांगली दिशा आपल्याला मिळू शकते.
म्हणजे अ, हे तर सगळं ठीक आहे, पण हा संपूर्ण खानदेशचा परिसर, ज्याच्यात धुळे आणि नंदुरबार, जळगाव या स्पेसिफिकली जनजाती तरुणांमध्ये आत्ता व्यसनाचं प्रमाण मोठ्या प्रमाणावरती वाढतंय. तर तुम्ही आत्ता पद्मश्री म्हणून किंवा त्याच्यापूर्वी अनेक पुरस्कार आपल्याला आपल्या कामासाठी, या बारीपाडा गावच्या विकासासाठी किंबहुना तुमच्या सगळ्या या शाश्वत विकासाच्या दृष्टीने देण्यात आले, तर या सगळ्या विषयांचं तरुणांच्या बाबतीमध्ये कसं युटिलायझेशन होऊ शकेल हे जरा जाणून घ्यायला आवडेल.
आणि आता हे तरुणांना नीट दिशा दाखवणं, आपण कधी कधी म्हणतो की शाळेत शिकवलं गेलं पाहिजे, छात्रावासमध्ये पोहोच तिकडेच संस्कार, पण घरातल्या लोकांची पण जबाबदारी की आपला पाल्य, आपला मुलगा काय करतो नेमका, त्याला योग्य दिशा देण्यासाठी त्यांच्याशी संपर्क ठेवणं, त्याला वाईट वळण असेल तर योग्य पद्धतीने आपण त्याला सांभाळू शकतो. मला वाटतं घरातल्या संस्काराची पण त्याला गरज आहे. आणि ह्यातनं आपण तरुणांना व्यसनाधीनतेपासून कसं सांभाळू शकतो हे प्रत्येक कुटुंबाची गरज आहे, त्यांनी ह्याकडे लक्ष दिलं पाहिजे. उरला परिचय सामूहिकरित्या तर आपण त्यांना रोजगार निर्मितीसाठी काय करू शकतो, म्हणजे आम्ही इथं जंगल जल जमीन जनानी पोषण, म्हणजे आम्ही शेतकरी उत्पादन कंपनी सुरू केली, आम्ही इथं वनधन विकास केंद्र सुरू केलं आहे. इथं शेतीमध्ये जे काही उत्पादन येईल त्याला प्रोसेस करून मार्केट लिंक करू शकतो का, म्हणजे आम्ही मिलेट्सचा विषय आत्ता सुरू करतोय, ह्याच्यामध्ये स्थानिक तरुणांना जोडून त्यांनी आपल्याला याच्यातनं मार्केटिंगमध्ये ते जॉईन होऊ शकतात, याला क्वालिटी आणण्यासाठी काही वेगवेगळे प्रयत्न करू शकतात. मला वाटतं स्थानिक संसाधनांचा योग्य वापर करून रोजगार निर्मिती, म्हणजे आमच्याकडे मेडिसिन औषधं खूप आहेत जंगलामध्ये, पण ते आपण नुसतं ज जंगलातनं काढून रॉ विकण्यापेक्षा, कच्चं मटेरियल विकण्यापेक्षा ते प्रक्रिया करून जर मार्केटला दिलं तर आणखी त्याचं व्हॅल्यू वाढेल.
बरोबर.
तर अशा याच्यात तरुणांना जोडणं आणि शेवटी आपल्या गरजा कमी करणं, म्हणजे विकासाचा एक मध्यबिंदू शोधला पाहिजे की आपण विकास विकास किती पुढे जायचा, तर आपण स्थानिक लेवलला काही छोटे छोटे उद्योग करून तरुणांना त्याच्यामध्ये कमीत कमी गरजा ठेवून आपण याच्यात काम करू शकतो. मला वाटतं की हा प्रत्येक ठिकाणचा भौगोलिक प्रश्न वेगळा, त्या त्या क्लस्टरमध्ये आपण दहा बारा गावांचा एखादा समूह करू शकतो का, एक क्लस्टर बनवू शकतो, त्याच्यामध्ये जी संसाधनं आहेत ते विकसित करून तिथंच रोजगार निर्मिती करणं, त्याच्यामुळे विस्थापन थांबेल, शिक्षणामध्ये व्यवस्था होईल, शेतीमध्ये सुधारणा होईल, या सगळ्या गोष्टी त्याला जोडता येतील. तर वै वैचारिक शिक्षणाची मला वाटतं गरज आहे की जे आपल्या पाशी त्याच्यामध्ये आपण शेवटी आपल्याला विस्थापन पण करायला लागेल, त्याशिवाय आपल्याला विदेशी चलन पण मिळणार नाही, विस्थापन वेगवेगळ्या प्रकारचं आहे, पण ह्या सगळं सांभाळून आपल्याला करायचं असेल तर तरुणांनी याच्याकडे लक्ष दिलंच पाहिजे.
बरोबर.
आणि तरुणांनी जास्त अपेक्षा न ठेवता, किंबहुना असं म्हणूया की शहरातला तरुणांनी खेड्यातच आलं पाहिजे असं पण नाही, प्रत्येक जण आपापल्या जागेवर राष्ट्राचा विकासच करतोय, राष्ट्रासाठीच काम करतोय.
बरोबर.
थोडा पारदर्शक करून आपण आपल्या गावासाठी काय करू शकतो, गावातून शहरात गेलेलो असतो, गावासाठी आपण गावाची कसं जोडले राहू शकतो, असा पण एक त्याचा उद्देश होऊ शकतो.
नाही, जवळपास एक्क्याण्णवमध्ये तुम्ही कॉलेज संपल्यानंतर बारीपाडामध्ये जेव्हा परत आलात तर इथलं स्थलांतरणाचं प्रमाण मोठ्या प्रमाणावरती आहे असं तुम्हाला सगळ्यांना तुम्हाला जाणवलं. तर आपण जेव्हा बारीपाडा मॉडेल उभं करत असताना याच्यात मॉडेलचा विकास जेव्हा झाला, बारीपाडा गावचा विकास झाला, पर्यावरणाची चळवळ इथे उभी राहिली, तुम्ही म्हणताय तसं सगळं नीट सुविधायुक्त, नैसर्गिक युक्त झालं, तर काही कुटुंबांचं स्थलांतर थांबलं. असं एखादं आदर्श उदाहरण तुमच्याकडे?
नाही नाही, तसं एक पंच्याहत्तर कुटुंब हे विस्थापित व्हायचे. तर आम्ही इथं जे केलं ना, आपण बारीपाड्याचा विकास केला असं म्हणणं पण चुकीचं असेल. बारीपाड्यातल्या लोकांनी एकत्र येऊन बारीपाड्यातल्या आपल्या प्रत्येक कुटुंबाच्या गरजा सोडवायचा प्रयत्न केला.
अच्छा,
त्या गरजा सोडवल्या गेल्या आणि त्यातच आपण त्याला विकासात्मक दिशा पण म्हणू शकतो. त्यामुळे इथं जे विस्थापित कुटुंब होते ते नंतर त्यांनी स्वतःच्या शेतात विहिरी केल्या, उपासमार होतो, शेती पिकत नव्हती, शेती करायला लागले. तेव्हा हा परिवर्तनातला एक मोठा भाग आहे की लोकांनी म पाणी आल्यामुळे स्वतःचं शेत विकसित केलं आणि कामाला लागले. त्यामुळे ऊस तोडणीला वगैरे अशा ठिकाणी जे कुटुंब जायचे ते थांबलेत.
बरोबर.
म्हणजे आता असे महिना दोन महिन्यासाठी कामाला जाणाऱ्यांची संख्या शून्य झाली.
अच्छा.
कारण इथं जे आहेत ते सगळं आपापल्या शेतात काम करतात. एक दोन चार कुटुंब असतील की ते बाहेरगावी कामाला जातात, यापेक्षा मला वाटतं जास्त जात नाही. प्रत्येकजण आपल्या शेतामध्ये काम करतात. इथं गोपालन आहे, शेळीपालन आहे, कुक्कुटपालन आहे, छोट्या प्रमाणावर याचा योग्य वापर करतात. इथं मोहाची फुलं जमा करणं, वनसंपदा हा एक मोठा विषय आहे. तर मला असं वाटतं की आप इथं गावातल्या गरजा सोडवायचा लोकांनी प्रयत्न केला.
अच्छा,
आपण विकास विकासाची खूप मोठी व्याख्या आहे. विकास तर खूप आपण कुठेही गेलो तर ते जातच राहू, ते थांबायला कोणी तयार नाही. पण आम्हाला असं वाटतं की माणसाच्या जीवनामध्ये शुद्ध आहाराचा डिश असलं पाहिजे, शुद्ध ऑक्सिजन आलं पाहिजे, आरामशीर नींद आली पाहिजे, झोप आली पाहिजे. मला वाटतं की स्थानिक संसाधनांचा वापर करणं हा मुख्य बिंदू आपल्या इथे होता.
बरोबर. मग नुकताच काही दिवसांपूर्वी तुम्हाला पद्मश्री मिळाला, तर काय हा तुमच्या आयुष्याला कलाटणी देणारा अनुभव होता? आत्ताच तो तुम्ही दिल्लीवरून घेतलात.
नाही, आम्ही असं म्हणतो की आम्ही पुरस्कारासाठी काम करत नाही, तर आपल्याला छोटे छोटे गाव उभं करून राष्ट्र निर्माणासाठी आपलं योगदान देऊ शकतो का, राष्ट्रासाठी आपण काय करू शकतो, अशी एक संकल्पना पुढे आपण आणत गेलो. आम्हाला पहिला पुरस्कार मिळाला तो दोन हजार एकमध्ये आदिवासी हिंदू अस्मिता. खूप जण म्हणतात की आदिवासी हिंदू नाही, असं सगळ्या एक संघ, पण आम्ही आम्ही असं म्हणतो की आदिवासी हिंदूच आहे, किंबहुना हिंदुत्वाच्या सगळ्या ज्या परंपरा त्या ह्या छोट्या छोट्या गावांमध्ये टिकून आहेत, तिथली पूजा पद्धती या सगळ्या.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे आम्ही म्हणतो की स्थानिक संसाधनांचा योग्य वापर करून आपल्या गरजा सोडवणे, पण ते सोडवत असताना अस्मिता आणि अस्तित्व सांभाळून विकास करणं. मला वाटतं की ह्या दोन बिंदू खूप महत्त्वाचे. आपल्या परंपरा, पूजा पद्धती आपण विसरलो तर त्या विकासाला पण काय अर्थ नाही. त्यामुळे अस्तित्व आणि अस्मिता हे सांभाळून विकास करणं हे इथं आपण करायचा प्रयत्न केला. बरोबर दोन हजार एक ते आज पंचवीस वर्ष पूर्ण झालेत.
आम्हाला पद्मश्री घोषित झाला त्यावेळेस डोळ्यासमोर अशी एक रील फिरली की हे पुरस्कार कशामुळे आपण इथपर्यंत पोहोचलो, तर वनवासी कल्याणाश्रमाचे देशभरात काम करणारे हजारो कार्यकर्ते गेले बत्तीस वर्षे गाव उभं आहे या कामासाठी आणि महाराष्ट्रामध्ये पर्यावरण विषयात काम करणाऱ्या वेगवेगळ्या संस्था, संघटना, व्यक्ती हा सगळ्यांचा सन्मान आहे.
बरोबर.
त्यामुळे आम्ही असं म्हणतो की हा जो पुरस्कार आहे हा आपल्या सगळ्यांचा आहे, तो काही बारीपाड्याचा नव्हे किंवा चैत्राम पवारचा नव्हे असं मला वाटतं.
येस. एक नवी दिशा या पुरस्कारानंतर नक्कीच आपल्याला सग मिळाली असेल, तर पुढच्या काळामध्ये अजून काय नाविन्यपूर्ण आपल्याकडून होईल याच्या बाबतीत काही तुम्ही आता विचार?
नाही, आपण आपण सुरू केलेलं आहे. पाच डिसेंबर दोन हजार सतराला परमपूजनीय सरसंघचालक इकडे आलेत आणि त्यांनी असा विषय मांडला की बारीपाडा हितचिंतक म्हणून तुम्ही एखादी बैठक घ्या. तेव्हापासून आपण पंचवीस गावातून प्रत्येक चा चार तरुणांना बोलवतो आणि त्रैमासिक बैठक होतो दर तीन महिने.
अच्छा,
त्यातनं पुढे काय आलं तर आता आपण चौवेचाळीस गावांना सामुदायिक वनाधिकार हा वनवासी कल्याणाश्रमाच्या प्रयत्नात मिळवून देऊ शकतो. म्हणजे अकरा हजार दोनशे हेक्टर वनक्षेत्र त्या त्या ग्रामसभेला मिळवून दिलं. म्हणजे आता हे काम आपलं क्लस्टरमध्ये सुरू झालं आहे.
बरोबर.
जंगल, जल, जमीन, जनाने हे व्यापक याच्यात आपल्याला मिशन मोडमध्ये न्यायचं असेल भविष्यामध्ये तर ह्या प्रकारचं काम आपल्याला वाढवावं लागेल.
येस. तर खानदेश म्हणून आमच्या यूट्यूबच्या तरुणांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
मी असं म्हणेल की चॅनल खूप आहेत, अशा खूप गोष्टी तुम्ही प्रकाशात आणणार, पण आपण चॅनलच्या माध्यमातून सुद्धा असं एखादं गाव निश्चित करू शकतो का की ज्या गावामध्ये छोट्या छोट्या गोष्टी असतील त्या लोकांच्या समोर आणणं, छोट्या छोट्या गोष्टी करणारे तिथले युवक असतील त्यांना समोर आणणं, त्यांना असं वाटेल की अरे आपण जे काय चांगलं काम करतो हे आपल्या चॅनलवरनं पण दाखवलं जाऊ शकतं, तर आपण आपल्या गावासाठी काही ना काही करू शकतो.
बरोबर.
मला असं वाटतं की ह्या चॅनलच्या माध्यमातून पर्यावरणावर आधारित जीवनशैली ही जर आपण सातत्याने दाखवू शकलो तर मला वाटतं की पर्यावरण संवर्धनासाठी नवीन तरुणांची टीम चांगल्या पद्धतीने उभी राहील आणि खानदेशामध्ये अशी खूप गरज पण आहे आणि करणारे लोक पण आहेत त्या त्या गावामध्ये.
बरोबर.
मला असं वाटतं की त्यांच्यापर्यंत आपण पोचलो, प्रत्येक गावाची एखादी छोटी स्टोरी घेतली.
येस.
बारीपाड्यात आपण पर्यावरण आधारित विकास तर काही ठिकाणी आपण गो आधारित शेतीचा विषय होऊ शकतो, काही ठिकाणी ऑर्गॅनिकचा होऊ शकतो, काही ठिकाणी परंपरागत शेतीचा आहे, काही ठिकाणी जलव्यवस्थापनाचा, असे वेगळे भाग करून जर याच्यावरून दाखवले गेले चॅनलवरून तर त्याचा खूप चांगला परिणाम होईल असं मला वाटतं.
हो, बरोबर. चांगलं वाटलं तुम्हाला भेटून. हे बारीपाड्याचा नाव महाराष्ट्रभर आणि जगभर, भारतभर तितकं प्रसिद्ध आहे, पण खऱ्या अर्थाने जेव्हा आपण बारीपाडा अनुभवतो तर त्याच्यात एक ऊर्जा आणि ती शक्ती अनुभवायला मिळते. मी सगळ्यांना आपल्याला विनंती करेल किंवा किंबहुना तुमच्या वेळेनुसार तुम्ही सगळेजण साक्री तालुक्यातलं हे बारीपाडा आणि बारीपाड्याचे चैत्रामजी पवार यांना भेटायला, त्यांच्याशी गप्पा मारायला तुमच्या वेळेनुसार आणि इथलं सगळं हे बारीपाडा मॉडेल बघायला येऊ शकता. आपण पुढच्या काळामध्ये देखील अशाच पद्धतीने एकमेकांशी संवाद साधणार आहोत. आज ज्या पद्धतीने पद्मश्री चैत्रामजी पवार यांनी आपल्याला त्यांचा अमूल्य वेळ दिला त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.